कल्पना करा, तुमच्या लेकीच्या जन्मापासून ते तिच्या अठराव्या वाढदिवसापर्यंत सरकारकडून तब्बल एक लाख एक हजार थेट खात्यात जमा होतात. होय पालकांनो, ही आहे महाराष्ट्र सरकारची खास योजना, लेक लाडकी योजना. या योजनेत मुलीला मिळतात टप्प्याटप्प्याने आर्थिक मदत. जन्मानंतर लगेच पाच हजार, पहिलीत प्रवेश घेतल्यावर सहा हजार, सहावीत गेल्यावर सात हजार, अकरावीला प्रवेश घेतल्यानंतर आठ हजार आणि सर्वात मोठं, जर ती दहावी उत्तीर्ण झाली तर अठराव्या वर्षी अविवाहित असेल तर थेट पंच्याहत्तर हजार तिच्या नावावर जमा होतात. म्हणजे एकूण मिळून तब्बल एक लाख एक हजार तिच्या भविष्यासाठी. तर या योजनेसाठी पात्र कोण आहे? ही योजना फक्त महाराष्ट्रातील मुलींसाठी आहे. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असणं गरजेचं आहे. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावं. जुळ्या मुलींनाही मदत मिळू शकते, फक्त कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र द्यावं लागतं. तर यासाठी अर्ज कसा करायचा? अर्ज करणं अगदी सोपं आहे. जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात फॉर्म मिळतो. सोबत जन्म प्रमाणपत्र, आधार, राशन कार्ड, उत्पन्न दाखला आणि बँक खात्याचा तपशील द्यावा लागतो. अर्ज मंजूर झाल्यावर रक्कम टप्प्याटप्प्याने थेट खात्यात जमा होते. तर पालकांनो, लेकीचं भविष्य सुरक्षित करणारी ही सरकारी हमी नक्की वापरा. आजच अर्ज करा आणि ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचवा.